नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कुंभोजमधून. मूळचे राजस्थानमधील असलेल्या आणि सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी वास्तव्यास असलेल्या श्री विश्वकर्मा राजस्थानी सुथार समाज ट्रस्ट कोल्हापूरच्या नेहमी सामाजिक विविध उपक्रम राबवते. या ट्रस्टच्या वतीने नुकतेच हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथल्या प्राथमिक आश्रम शाळेमध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांना स्पोर्ट किट, शैक्षणिक साहित्य तसेच वसतिगृह उपयोगी वस्तू, बस्करपट्टी, ताटवाटी, ग्लास, आरसा, तांदूळ तसेच स्पर्धा परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यास रोख रक्कम बक्षीस देऊन विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित केले. यासाठी शिरोलीतील विश्वकर्मा मंदिराचे अध्यक्ष मेघाराम गंगाराम सुथार मांकड यांनी आपल्या सहकारी बांधवांना आवाहन एकत्र करून हे नियोजन केले. त्यांना मूलचंद मोहनलालजी मांकड यांचे सहकार्य लाभले. यावेळी मेघाराम सुथार, माणिकलाल राठोड, नानासाहेब जाधव, अजित गोपुगडे, विनायक माळी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी दुर्गाराम सुथार यांनी राजस्थानमधून या विद्यार्थ्यांच्यासाठी अकरा हजार रुपयाचा निधी ऑनलाईन शाळेच्या खात्यावरती वर्ग केला. त्यांचेही यावेळी अभिनंदन करण्यात आले. यावेळी राजस्थानी विश्वकर्मा सुथार ट्रस्टचे पदाधिकारी, मुख्याध्यापक विश्वास पाटील, पोपटराव पाटील, शर्मिला जाधव यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.